हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? I hope मजेतच असणार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज रक्षाबंधन आहे, त्यामुळे मी मम्मीकडे आली आहे रक्षाबंधनसाठी. आणि पूर्ण व्हिडिओ बघा, कसा वाटला नक्की सांगा.
आता आम्ही रक्षाबंधन करणार आहोत. इथे काकी ताट तयार करते.
देऊ.
राख्या बघू दे. अच्छा, ह्या देतेस का मामाला पाठवून?
ह्याच्यावर नाव टाक.
आमची पण आता रक्षाबंधन स्टार्ट होणार आहे ना.
आशाबाई, आशाबाई कडून
तू कधी नवीन कपडे घालणार आहेस?
कधी?
सगळ्यांच्या आधी मी रेडी झाले आणि ही लोक असेच थांबले.
आशाबाई
जा नवीन कपडे घालून यायचा घरून.
आता नाही का आता?
आताच करणार आहे मी, मला उद्या कामावर जायचं आहे. मी आताच करणार आहे. तू नवीन कपडे घाल, नाही तर मी ह्याच कपड्यांवरती करणार तुला.
इथे मी रील शूट करत होती, त्यामुळे तेच क्लिप टाकलेत मी. ती रील मी यूट्यूबला पण टाकले, तुम्ही सर्वांनी बघा नक्की जाऊन.
बस.
मला पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे.
मॅगीची आज आम्ही मॅगीची पार्टी करतोय. मॅगी तू तू तुझ्याकडून वीस रुपये घे ना.
मग हे का- हे दादानी दिले मला.
तुझे वीस आणि हा त्याचे त्याचे पंधरा, तीन मॅगी आण.
मॅगी विथ सोनपापडी. हा, आता सर्व सामान घेऊन आलाय. किती आणले आई? मला वाटलं चार आणलेत की काय, तीन आणलेत. आणि मॅगी मसाला, चीज आणि हे स्वीट.
खाणार माहीत नाही काय बनवते. स्पायसी मॅगी बनवते ते, स्पायसी मॅगी.
स्पायसी.
चहा बनवा दे. काय बोलते आता बोललो ना आपण. ओ my God, आमचा शेफ बदललाय.
नाक से धुआं निकलने वाला है अभी. मस्त मस्त तडका, तडक भडक.
पहिल्यांदाच बनवतोय आम्ही अशी मॅगी, माहित नाही कशी लागेल. चांगली लागली तरी आम्ही रिव्ह्यू देऊ आणि नाही लागली तरी पण देऊ. मला तरी वाटते छान लागेल, कारण लय भारी वास येते. मस्त येते ना वास खरंच.
भाई साहब कुछ ज्यादा ही हो रहा है क्या? ये मीम डालना जरूरी है इधर.
ते पटकन खोलून. आम्ही जास्त क्वांटिटी बनवत आहे कारण आमच्याकडे खाणारी लोक जास्त आहेत.
पाणी टाकायला लागेल अजून ना.
हां,
ओके.
हो जा.
चीजी चीजी मॅगी. आता मी मॅगी मसाला टाकतोय.
त्याच्यामुळे एक वेगळीच टेस्ट येते ना, छान लागते मॅगी.
हा.
बंद कर, बंद कर. मला
तोंडात बिंडात फोडताना दाखव नका तरी. बघ तरी.
चीज.
पण बाबा नीट काढतोय की नाही व्हिडिओ काय माहिती.
बस झाला, बस झाला.
ये देखो, बैकग्राउंड में हंसने वाले लोग.
और चीजी मॅगी जाम भारी झाली आहे.
चीजी.
दाखवा चम्मच मदन करून.
बस काही एवढा चीज टाकलेला एक दाना.
ए आहा. हे बघा, आम्ही असे खातोय एकत्र.
मला देते काय?
रक्षाबंधन आहे ना.
रिव्ह्यू बघ आमचं.
हा, कसे झाले अथर्व सांगा.
एक नंबर झाले रिव्ह्यू.
दोन नंबर झाले.
हा, असा का चेहरा करतोय? कसे झाले?
टेस्टी.
लय भारी झाले.
चीजी चीजी.
एकदम गुड.
हो, भारी.
लई भारी भन्नाट.
आणि
जसं मम्मीचा कलर आहे त्याच्यामध्येच घेते.
हा कलर
दोनशे पन्नास.
हा, ती आता मी नेसलेली ती ह्याच्यातलीच आहे.
माझा कलर आहे ना.
ती पण छान आहे. आता मम्मीने घेतला नाही काकीला, ती ह्याच्यातलीच आहे ना मस्तपैकी. ती छान वाटते.
कोणती?
बघ, या दोघांपैकी कोणती पण घे. ही कशी आहे?
वो देखो सिस्टर, इधर देखो.
कसं वेगळंच वातावरण झालं एकदम. असं काय बोलणार आहे ह्या वातावरणाला, मला नाही समजत आहे. हे बघा, एकदम असं येल्लो येल्लो है ना अथर्व? अथर्वचा फेस बघा तुम्ही कसा दिसतोय, दिसत असेल तुम्हाला पण. एकदम
प्रकारे आता आम्ही चाललो.
वेगळं असं का वातावरण झालं माहित नाही. छान वाटतंय पण एकदम शांत. असं वाटतं पाऊस येईल आता, पण पण पाऊस येणार नाहीये.
पण पाऊस येणार नाही. तिकडे व्हिडिओ मध्ये पण म्हणजे एकमेकांकडे बघतायत मला सांगतो.
व्हिडिओ काढतो.
बरोबर अरे हम भी दिखाइए. मी ते ते मी ताट्यात बसू. हिरवा आणायच्यापेक्षा ब्लॅक आणायचं.
हे उभा राहा आता. हा,
आई
टाकेगिरी करत आहे.
ए, मी दोन हजार, मी दोन हजार पाचशे.
मी मला बोलवले राखी बांधायला घरी ये आणि
आणि हे काय आहेत?
करते, मस्त.
आणि काय दिलेलं नाहीये हा?
ही तुम्हाला फसवणूक करत आहे.
पैसे आहेत ते बघा, आठशे रुपये.
तुम्ही ऐकून घ्यावे तिचं. असं ऐकून कोणाचं पण घेऊ नाही शकत तुम्ही.
हे तुम्हाला अधिकार बिग बॉसने दिलेले नाहीये.
हे हे एअरफोन पण
हे मी हे मी दिलं आहे. मी दिलेला आहे तिला, त्याच्याने ती व्हिडिओ बनवत आहे.
काय आयफोन नाही, खोटं बोलतो.
हे मी दिलाय.
आयफोनचं दुकान माझं आहे.
एवढा पण खोटं बोलायचं ना. आयफोनचं दुकान माझं आहे बोलतो, आयफोनचं दुकान.
मी हे बघा, हे दिला विसरू नका.
तुझ्याकडे तुझ्याकडे कोणता फोन आहे तो दाखव मग.
तोडतील.
विवो ब्रँड कंपनीची चावी.
माझं नाव आहे गिरिजा. आता आपण राखी बांधणार आहे.
हो.
अरे तर राहुल तर या.
येऊ द्या.
नाव आहे स्मरणिका.
अरे कशाला टोपीवाला?
ताईंना घाला, ताईंना.
अरे टोप्याशी घ्यायचं नसते ते.
नवीन रक्षाबंधनची पद्धत.
रक्षाबंधन गिफ्ट स्पेशल.
अय्या.
हा बेकार आहे. हा बघ, मला मारला ना, बघ रक्त काढला आता. किती मारशील मला?
जिम दबा कदम दम
माऊ साईडला हो.
नंतर एकदाच फोटो काढेल.
ए आगाव.
अगं अगं, राखी बांधू दे.
ताई, तू फणा नाही आणला? आणलाय फणा पण आणलाय.
मग आम्ही तसंच बोलतो ब्लॉग बनवताना पाच केल्याचा फणा.
हा. काही ती एका मिठाईमध्ये दोघांना एका आणि त्यातले पण म्हणतात ना.
दोघांना भावाला आहे घरी.
आणि
मला दिसले पाहिजे.
ते आम्हाला चालले असते एवढे, आम्हाला एवढे चालले असते.
अरे पण आधी अजून दोघी आहेत.
ए, फ्रीजरला मिठाई ठेवला, मिठाई ठेवले.
भाजी नाही वाटत. अगं थांब.
हा बस झाला.
अरे तू आता मग नीट देतो तर काय?
एवढा आकाश भरायचा कशात? पैसे दे.
स्कॅनर पुढच्या वेळेला बारकोड घेऊन या.
आमच्याकडे नाही झाला, ठेव.
हम्म, तुला कॅश देतो या दोघींना.
पाच. अरे हा, तू खेचतस कशाला?
हे ब्लॉग चालू आहे.
असू दे घ्या, तुमची गाणी फेमस होती.
श्रेया म्हात्रे,
खतरनाक.
उज्ज्वला मंगेशकर.
इथं काय चाललंय? आपण दाखवा आमच्याकडे असं चालू असते दिवस. गिरी, तो मोठा मिठाईचा तुकडा.
हा, बदाम खाल्ल्याची फिलिंग आहे.
तो राहुल आला.
राहुल.
बाबू जाऊ नको.
आमच्याकडे अशीच पद्धत आहे.
ब्लॉग मध्ये आले. बोनस होईल ना माझा?
अरे बोल झाला.
नाही.
आपल्याला आयफोन भेटणार.
नाही, एवढा नाही माहिती.
अरे डायरेक्ट फिरलीस पहिले इकडच्या.
अजून पन्नास घे. तुझे काय आलं ते.
अरे माऊ मुद्दामून देते काय?
माऊ अशी आहे.
तुला अजून पन्नास.
अजून पन्नास.
हा, अनुला अनु छोटी आहे ना.
मला तर काय करणार?
छोटी आहे.